नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोटली बटन स्लीव्ज डिझाईन.
तो काही सिद्धीची तक्रार नोंदवून घेणार नाही आणि तक्रार नोंदवून घेतल्याशिवाय सिद्धू घरी परत येणार नाही.
तर स्लीव्जला पोटली बटन लावण्याची योग्य पद्धत काय आहे ती या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर मी अगोदर अस्तरवरतीच पोटली बटन जोडून घेणार आहे आणि त्यासाठी इथे आपण मार्किंग करून घ्यायचं आहे 2 इंचाचं.
मग बघूया या दोघांना तिचा नाद कसा आवडतोय ते.
मी इथे थर्मासचे बॉल आहे त्यापासून पोटली बटन बनवून घेतलेले आहे.
अशी कोकण मला तेव्हा
हे पहा, इथे मी पोटली बटन बनवून ठेवलेले आहे.
खरंच.
तर ते पोटली बटन कसे बनवायचे हे आपण पाहूयात. इथे पहा, पोटली बटन बनवण्यासाठी मी ब्लाऊजला मॅचिंग असं सिल्कचं कापड घेतलेलं आहे. कॉटनचा blouse असल्यामुळे कापड थोडंसं हलकं आहे म्हणून व्यवस्थित बटन यावेत म्हणून मी हे सिल्कचं मॅचिंग कापड घेतलेलं आहे आणि ह्या कापडाला अशी घडी करून घेतलेली आहे. त्यामुळे काय होईल की आपल्याला प्रत्येक वेळेस वेगवेगळं बटन साठी कापड कट करण्याची गरज पडणार नाही. म्हणून मी 2 इंच लांब आणि 2 इंच रुंद असं कापड घेणार आहे आणि त्यापासून आपण पोटली बटन बनवणार आहोत. तर आता जसं की मी तुम्हाला म्हटलं, आपण थर्मासचे बॉल वापरून पोटली बटन बनवणार आहोत. तर हो, बऱ्याच वेळा आपण कापड छोटे छोटे तुकडे करून त्याचंसुद्धा पोटली बटन बनवू शकतो, परंतु ते शिलाई करताना अवघड जातं. म्हणून मी नेहमी थर्मासचे बॉलच वापरते आणि थर्मासच्या बॉलचे सुद्धा छान पोटली बटन होतात आणि धुतल्यानंतर तेही व्यवस्थित राहतात. बऱ्याच वेळा मी कस्टमरचं ऐकलं होतं की लावले तर ते धुतल्यानंतर म्हणजे बसून जातात, गोल आकार राहत नाही. पण नाही, मी स्वतः जेव्हा पर्सनल स्वतःचा blouse पोटली बटनचा शिवला आणि खूप वेळा धुवून पण पाहिला, पण बटन आहे तसे आहेत. म्हणून मी नेहमी पोटली बटन बनवताना हे जे थर्मासचं बॉलचं पॅकेट भेटतं ते घेऊन येते आणि त्यापासूनच पोटली बटन बनवते.
पोटली बटन बनवताना सुद्धा जे बॉल आणलेले असतात त्यातले एकसारखी साईज बघून घ्यायचे आहे. एकसारख्या साईजचेच बटन निवडून घ्यायचे आहेत आणि मग एकसारखे बटन बनवायचे आहे. नाहीतर लहान मोठे जर बटन झाले तर ते व्यवस्थित डिझाईन वाटत नाही. आता हे पहा, मी चौकोर तुकड्याच्या मधोमध हे थर्मासचा बॉल ठेवून घेतलेला आहे, कापड त्याला गुंडाळून घेतलं आहे आणि त्यानंतर हा जो दोरा आहे या दोऱ्याने ह्याला गुंडाळून घेतलेला आहे. आणि नंतर इथे पाहत असाल अशी मी गाठ देऊन घेत आहे 1-2. त्याने काय होतं, पक्क पोटली बटन बनतं आणि गाठही सुटत नाही. याच पद्धतीने अजून एक पोटली बटन मी तुम्हाला बनवून दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित एकदम सेंटरला ठेवलेला आहे हा थर्मासचा बॉल. आणि आता आपण पोटली बटन जोडून घेऊयात. तर सर्व पोटली बटन मी बनवून घेतलेत आणि स्लीवच्या उलट्या बाजूकडून मी ठेवलेला आहे. जसं मी तुम्हाला बोलले की 2 इंच मार्जिन सोडलेलं आहे
6 लाख रुपये घेतले.
आणि त्या 2 इंच दोन्ही बाजूला 2 इंच मार्जिन सोडून मध्ये जो भाग राहतो त्याचाही 1-1 इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे आणि त्या 1-1 इंचाच्या पुढे आपण पोटली बटन जोडून घेणार आहोत.
मग ते काम चोर होणार झालं.
तर इथे पहा, मी तुम्हाला पोटली बटन जोडवताना दाखवत आहे. आता इथे पहा, एक एक करून मी सर्व पोटली बटन अशा पद्धतीने जोडून घेते.
पोटली बटन जोडताना सुद्धा क्वार्टर इंच मार्जिन कापडाचं खाली ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायचं आहे. त्याने काय होईल की एकसारखं पोटली बटन जोडलं जाईल आणि स्लीव्जही छान दिसेल. तर हे अशा पद्धतीने पोटली बटन जोडून घेतले आहेत. आता आपण खालचा जो एक्स्ट्राचा पोटली बटनचा भाग आहे कापडाचा तोही या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता थोडंसं कापड एक्स्ट्रा असेल तर तेही अशा पद्धतीने व्यवस्थित कट करायचं आहे, नाही तर काय होतं आपण ज्यावेळेस स्लीव्ज उलटवतो त्यावेळेस परत ते कापड बाहेर दिसतं आणि मग स्लीव्हचं फिनिशिंग चांगलं वाटत नाही. आता मी इथं मेन स्लीव्हचं कापड घेतलेलं आहे आणि त्यावरती सुईच्या बाजूकडून हे अस्तर या पद्धतीने उलट्या बाजूने ठेवले, म्हणजेच पोटली बटन जे आहे ते मेन स्लीव्हचं कापड आणि अस्तर ह्याच्या मधोमध आहेत आणि त्यावरती आता आपण जे बटन जोडताना शिलाई मारलेली आहे त्याच शिलाईवरती शिलाई मारायची आहे. हे पहा, आता शिलाई मारताना बटन थोडे थोडे प्रेस करायचं आहे आणि ही स्लीव्ज उलटून घ्यायची आहे. तर या पद्धतीने हे पहा, आता थोडं अंतर सोडून स्लीव्ज आणि अस्तर व्यवस्थित फिनिशिंगसह एकदम कडेवरती पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता साईडचं जे काही अस्तर आहे त्याला चारही बाजूने शिलाई मारून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे स्लीवचं कापड आहे तेही कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सुंदर अशी पोटली बटन sleeves design तयार झालेली आहे आणि फिनिशिंगही तुम्ही पाहत असाल अस्तरच्या वरच्या बाजूकडून फिनिशिंगही छान आलेली आहे.
दरवाजा खोल रे. जा जेवायला वाढून घ्या.
पूर्ण sleeve शिवून झाल्यानंतर या आतल्या बाजूने पोटली बटन लावता येतं, पण त्याची फिनिशिंग एवढी छान होत नाही.
वाढून घ्या. हो, चालू आहे.
तर चला, पूर्ण व्हिडिओ आवडला असेल आणि sleeves design आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा.
वाढून घ्या जा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि एकदा फायनल स्लीव्हचा लुक पाहू शकता, किती सुंदर अशी पोटली बटन sleeves तयार आहे. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओ.